सुनी भैया, दारू म्हणजे काय?
हा. काय रे?
दारू म्हणजे आपली दुसरी बायको आहे.
खरे राव.
तिला दिवसातून एकदा तरी जवळ केल्याशिवाय करमत नाही राव. हे काय बायकोचं नाव घेतलं आणि बायको.
हो, नका नका, घाबरू नका. आज ना मला पण प्यायची, मला ट्राय करायची. तुम्ही जसं दररोज पिऊन वाघ बांधतात ना, तसं आज मला पण वाघ बनायचे.
ए, डोक्यात लागली काय?
का मला प्यायची म्हणल्यावर त्रास झाला ना? अहो, दररोज तुम्ही पिऊन येतात तेव्हा मला किती त्रास होत असन. अहो, तुम्ही पिऊन येतात, गलीत धिंगाणा घालतात, त्यावेळेस लोक मला कशा नजरेने बघतात? अहो, त्या लोकांच्या कसल्या कसल्या नजरेला सामोरं जावं लागतं मला. आज मला तुम्हाला तेच दाखवून द्यायचे आणि मला तुम्हाला तीच जाणीव करून द्यायची, म्हणून आज मी पिणार.
बरोबर आहे राव. कामाच्या टेन्शन मध्ये, सगळ्या व्यापामध्ये आपण आपल्या कुटुंबाकडे लक्ष नाही देत राव. बायको, माझं चुकलं. मी माझ्या मनातल्या गोष्टी, माझ्या मनातलं टेन्शन माझ्या बायकोला सांगायचं सोडून ह्या ह्या बाटलीशी शेअर करत राहिलो. बायको, बायको, मी चुकलो, मला माफ कर बायको. बायको, बायको, मला माफ कर. मी आजपासून दारू नाही पिणार बायको.
अहो, ऐका ना, ऐका ना, तुमचे मित्र आहेत तिथे, सगळे लोक बघतायत. असं रडलेलं बरं नाही वाटत ना. तुम्हाला कळली ना तुमची चूक? ठीक आहे ना, मग मी केलं ना तुम्हाला माफ. राहू द्या, नका रडू, चला घरी.
रडू नको बेवड्या, तुला नाईन्टी पाहिजे तो. रडू नको बेवड्या, तुला नाईन्टी पाहिजे तो.
अबे साले.
रडू नको बेवड्या. पप्पा, एवढा उशीर का झाला हो? चला, तुम्हाला मम्मीने बोलवले जेवायला. रडू नको बेवड्या, तुला नाईन्टी पाहिजे तो. रडू नको
हा, बोल ना.
कुठं चालले पाण्या पावसाचे?
बेवड्या.
छत्री नाही घेतली, काय नाही, काय नाही, तसेच निघाले.
अग, ते मेडिकलला आलोय.
का?
ते संदीप नाही का संदीप, ते संदीपचा काय विषय झाला अगं, तो आजारी आहे ना ग, हॉस्पिटलमध्ये आहे त्यो, म्हणून मी मेडिकल मध्ये आलोय.
काल तर बरे होते ते.
हा, नाही, काल बरा होता त्यो. काय सांगू तुला अगं, काल एवढा दारू प्याला ना त्यो, अगं रात्री त्याचा ऍक्सिडेंट झाला आणि तो ऍडमिट आहे. मग आलोय मी मेडिकल मध्ये, त्याच्याच गोळ्या औषध घ्यायला आलोय. हॅलो, ऐक ना, एक मिनिट थांबा, आपलं रेग्युलर. हा बोल, काय म्हणत होती?
अहो, त्या बाटल्या हातात घेऊन चालल्या, पडल्या, मग पिशवी घ्या ना.
हा, हॅलो, व्हिडिओ कॉल सुरू झाला काय? व्हिडिओ कॉल तर नाही आहे. मग हिला कळलं कस काय? आ! रंग बावऱ्या स्वप्नांना सांगा रे सांगा, कुंद कोळांना वेणींना सांगा रे सांगा.
आता नाच रे मोरा.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. टी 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 काळा काळा कापूस जिंकला रे. आता बघ ना मी कसा जातो.
थांबा.
गपरे.
ए गपरे.
मेवणे.
मेवणे, अरे लाज नाही वाटत का दाजी? अरे माझा मोठा दाजी पण आई घाला तसा निघाला आणि तू पण तसा निघाला का? तरी माझा बाप म्हणत होता बरं का पाहुणे, माझा बाप म्हणत होता आपली सोन्यासारखी पोरगी या माणसाच्या गळ्यात देणार आहे, हा? नवरदेवाची नीट चौकशी करा. पण आम्ही म्हणलं, आम्ही डोळे झाकून विश्वास ठेवला, या माणसाने घात केला साहेब.
मेवणे.
अरे खुशाल येतो दारूच्या दुकानात आलाय, खंबे नेतोय. हा? बहिणीला माहिती का दारू पितो?
आहे.
नाही? हं? बघा एवढी महागाची दारू पितो आणि म्हणतो पगार नाही होत. बघा ना ह्यो माणूस. चल आता घरी चल, तुझी मज्जाची घरी चल, घरी चल.
A few moments later.
दाजी तुम्ही परस्पर मला पार्टी दिली म्हणून तुम्ही वाटले, नाही तर मोठ्या दाजी सारखा आहे ना तुमची पण मी <laughs> आणली असते खाऊन.
अबे साले.
ऐका ना, उद्या माझ्या गर्लफ्रेंडचा बर्थडे, मला गाडी लागन, पाच हजार रुपये लागते, देऊन टाका बरं.
ए, एवढे गाडी पाच हजार.
म्हणजे तायडी लावू का फोन? नखरे करते का? लावू का तायडीला फोन?
अरे राहू दे ना गाडी, हे पैसे ऑनलाईन मारितो बाकीचे.
हा, हा, चालतंय चालतंय. दाजी देव माणूस आहे तू. ए बंटी, मेरे लिए एक ऑइल मँग लाव ना.
अरे माझ्याकडे पैसे नाही आता.
पैसे नाही? हुंड्याचे पैसे कुठे गेले? कुठे गेले हुंड्याचे पैसे?
बंटी आण भाऊ.
दाजी चीअर्स.